Tejwarta News Network 24/7. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
आष्टी तालुक्यातील रूईनालकोल येथे सोमवारी संध्याकाळच्या सुमारास तरुणाच्या दोन गटांमध्ये झालेल्या वादाचं रूपांतर हिंसक संघर्षात झालं. इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर एकमेकांविरोधात स्टोरी टाकण्याच्या कारणावरून वाद पेटल्याची माहिती समोर आली आहे. वाद वाढत गेल्यानंतर एका गटातील तरुणांनी दुसऱ्या गटातील तरुणांवर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात तीन तरुण गंभीर जखमी झाले. जखमींना उपचारासाठी तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारासाठी घेऊन जात असताना दीपक नालकोल या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. उर्वरित दोन जखमी तरुणांवर अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आष्टीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरवाडे, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा शिंदे तसेच पोलीस कर्मचारी दाखल झालेत. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे रूईनालकोल परिसरात मोठी खळबळ उडाली असून सोशल मीडियावरील वादातून घडलेल्या या गंभीर प्रकारामुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. Tejwarta News Network, Ashti, Beed.